काय कालचा झालेला निर्णय साहेब अन्यायकारक आहे सगळा. आता निवेदन तुम्हाला दिले तुमच्या समोर.
साहेब, आपल्या ओबीसी आरक्षणामध्ये अत्यंत तुटपुंज आरक्षण आहे 27%. त्यामध्ये भटके विमुक्त 19% ओबीसीला मिळते, भटक्या विमुक्तांना आहे त्याच्यामध्ये या लोकसंख्येला मिळू शकलेलं नाही काय. म्हणजे आज भटक्या विमुक्तांच्या मध्ये तर परिस्थिती अशी आहे, मी भटक्या विमुक्तांच्या चळवळीमध्ये पण बघतोय, आपल्या इथे निगव्यामध्ये साहेब अजून काही लोकांना रेशन कार्ड नाही, आधार कार्ड निघालेलं नाही. सांगली जिल्ह्यात, महाराष्ट्रात सगळीकडे ही अवस्था आहे. आणि अशा ह्याच्यामध्ये आता हे जर सगळे जर ह्याच्यामध्ये आले तर ओबीसी आरक्षणाचा खरा अर्थ जे संविधानाने दिला की समान न्याय म्हणून, समान संधी म्हणून, त्या संधी इथं कुठेही राहत नाही. आणि आत्ताच्या ओबीसी आरक्षणामध्ये एक जागेसाठी जिथं आमच्या ओबीसीमध्ये साहेब आता जर सांगितलं किती जरी भ्रष्टाचार आहे, मी नाही म्हटलो तरी आहे, शिपायाची जागा काढली 1 लाख रुपये दे म्हटलं तर आमच्यातला कोणी देऊ शकत नाही. कारण आमचे धंदे सगळे संपलेले आहेत, आमचे व्यवसाय सगळे गेलेले आहेत, काही राहिलेलं नाही आमच्या हातात. फक्त या आरक्षणाचीच कुबडी होती, त्या कुबडीमध्ये पण हा जर प्रबळ वर्ग आमच्यामध्ये सरकारनं आणला तर आमची पूर्ण वाताहत होणार आहे. ती होऊ नये म्हणून या शासनाला आमच्या तीव्र भावना कळवण्यासाठी आज आम्ही तुमच्याकडे आलेलो आहोत.
हो, ठीक आहे, मी येतो.
आणि तुम्ही पण याच्यामध्ये तुमचं तसं मांडणी करून साहेब जरा पाठवून द्या, कारण का ओबीसीमध्ये साहेब फार गरीब लोक आहेत आणि त्या गरीब लोकांच्या मुळावरच घाव घालण्याचा हा सरकारचा प्रयत्न आहे. 58 लाख कुणबी दाखले, परवाच मंत्री महोदय बोलले 1 लाखाला 10 दाखले तयार करतोय, म्हणजे 58 लाखावर परत त्याने 0 वाढवलं साहेब. एवढी कोटी माणसं आमच्यात घुसली, म्हणजे ओबीसी आरक्षणमध्ये काहीच आम्हाला राहणार नाही, राहिलेलंच नाही. आणि त्यात आणखीन परत हैद्राबाद गॅझेट आलं पण आणखीन संपलो साहेब, म्हणजे कुठंच आम्हाला काही मिळणार नाही. आम्हाला उद्याच्या काळामध्ये आमची घरं पण राहणार नाहीत अशी आम्हाला भीती वाटते, एवढी भयानक परिस्थिती.
आजची प्रॅक्टिकली गोष्ट साहेब कनी, आज शिवाजीनगरमध्ये ॲग्रिकल्चर कॉलेजमध्ये स्पॉट राऊंड आहे. आज शेवटचा चौथा राऊंड, 3 राऊंड परवा संपले. तिथं ओबीसीच्या 5 जागा आहेत ॲग्रिकल्चरसाठी. कॉलेज किती आहेत? कोल्हापूर आहे, दापोली आहे, शिवाजीनगर आहे, धुळे आहे. सरकारी कॉलेज ही 5 कॉलेज आहेत. तिथं 100 पोरं ओबीसी कुणबी दाखले घेऊन आहेत आणि न्हावी, कुंभार, लोहार, सुतार अशी 5-6 पोरं आहेत. ह्या 5-6 पोरांना साहेब कुठेही त्या यादीतच बसत नाही, कारण ती 100 पोरं आहेत तिथं. आता
नाही, त्यांना न्याय कसं मिळणार?
कशी ही 5 पोरं ही जी मूळ बलुतेदार आहेत, ही 12 बलुतेदार, ही जी ओबीसी यांनी हिंचे आयुष्य
खरे.
साहेब, ओबीसी मंडल आयोग लागू व्हावा म्हणून लढणारी माणसं इथं आहेत, ते आमचे बागडी सर आहेत, आमचे व्यंकप्पा भोसले दादा आहेत, हिने आयोग हे लागू केला कुणासाठी?
घालवली.
या दीनदलित गरिबांसाठी. आणि तिथे प्रचंड मोठा सदन वर्ग घुसखोरी केल्यानंतर त्या आरक्षणाचा अर्थच राहत नाही. जे घटनेने जे संविधानाचं समानतेचं समान संधी म्हणून दिले ते पूर्णपणे याच्यातून नष्ट होणार आहे. आणि त्या आमच्या भावना कळवण्यासाठी आज आम्ही इथं आलो.
कसं असंच घ्या काय?
सर इकडे आहे की?
असंच घ्या.
इकडे कसं
त्या साईडला जा.
असंच चांगलं आहे.
तुम्ही ह्या साईडला जावा.
तुम्ही मध्ये या,
तुम्ही इकडेच या.
तिकडे जाऊ पातळ.
हाय, बरोबर आहे.
हो सरांच्या तिकडे जाऊ.
नाही,
तिकडे.
त्यांच्या तिकडे जाईत नाही तो. घ्या.